नमस्कार मित्रांनो दत्तजयंतीपासून रोज औदुंबराला पाणी घाला तनामनाचे आरोग्य मिळवा नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ सनातन धर्मात वृक्षांचे महत्त्व सविस्तरपणे सांगितले आहे हिंदू धर्मात पिंपळ तुळशी वड शमी यांसारख्या अनेक झाडांना आणि अने वनस्पतींना अतिशय आदराचे स्थान आहे असे मानले जाते की वनस्पतींमध्ये औषधी तसे दैवी गुण असतात या झाडांपैकी एक झाड आहे उंबराचे त्यालाच आपण औदुंबर असेही म्हणतो चौदा डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे त्या निमित्ताने औदुंबराच्या झाडाला रोज पाणी घालण्याचे फायदे जाणून घ्या विष्णूने नृसिंहावतारात हिरण्य कश्यपू चावत उंबऱ्यावर बसून केला त्याच्याशी झालेल्या लढाईत न सिंहाला जखमा झाल्या व नखांना विषबाधा झाली त्यामुळे ते त्याने नखे उंबराच्या कोडात खूपसून विषबाधेचे शमन केले लक्ष्मीने उंबराची फळे वाटून त्याचा लेप नृसिंहाच्या जखमांना लावल्यामुळे त्या जखमांमधून होणारा दाह हो थांबला या झाडाचा जा संबंध शुक्रग्रहाशी आहे कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात असे मानले जाते की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यास किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होतो यासोबतच पैशांशी संबंधित समस्या दूर होतात वास्तविक शुक्र हा संपत्ती आणि ऐश आरामाचा ग्रह मानला जातो असे म्हटले जाते की ज्याच्या कुंडलीत शुक्र मजबूत स्थितीत असतो त्याला धन आणि ऐश्वर यांची कधीही कमतरता नसते पण ज्यांच्या कुंडली शुक्र कमकुवत असतो तिथे दारिद्र्य आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते तर जाणून घ्या उंबराच्या झाडाशी संबंधित काही फायदेशीर उपाय जे तुम्हाला श्रीमंत बनवण्यासोबत तुमच्या समस्याही दूर करतील शुक्र ग्रहाचे पाठबळ मिळवण्यासाठी उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या होम हवनास समिधा म्हणून अर्पण करतात ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उंबराच्या काठ्या वापरून यज्ञ केला असता कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होण्यास मदत होते दत्तकृपेसाठी या झाडाची पूजा केली जाते समृद्धीसाठी उपाय शक्य असल्यास रोज नाही तर दर गुरुवारी औदुंबराला पाणी घालावे अकरा प्रदक्षिणा घालाव्यात या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा यामुळे घरासुख शांती राहते ज्योतिषशास्त्रानुसार प्रेमविवाह विवाहात अडथळे येत असतील किंवा जमीन संपत्तीशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर त्यासाठी मार्गशीर्षता कोणत्या महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी उंबराच्या झाडाला पाणी घाला आणि तिथली थोडीशी माती आणून आपल्या घरातल्या कुंडीत टाका मानसिक स्वास्थ्यासाठी रोज सकाळी अर्धा तास औदुंबराच्या पारावर चिंतन नामस्मरण करावे महिनाभरात तुम्हाला मनस्वास्थ्य सुधारत असल्याचे लक्षात येईल मात्र त्यात सातत्य महत्त्वाचे आहे उंबराच्या झाडाच्या सहवासात प्राणवायू मिळतो दुपारच्या वेळी थंड सावली मिळते आरोग्याच्या दृष्टीने उंबर अत्यंत गुणकारी असल्याचे असल्याने त्याचे सानिध्य सर्वार्थाने चांगले आहे आपल्या सर्वांवरती दत्तगुरूंची स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ